बघा, एक काम पूर्ण करायला कबीरला अक्षयपेक्षा 10 दिवस कमी लागतात, तर तेच काम करायला सत्यमला अक्षयपेक्षा 15 दिवस जास्त लागतात. जर कबीर आणि अक्षय दोघे मिळून ते काम 12 दिवसात पूर्ण करत असतील तर अक्षय आणि सत्यमला हे काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील? सर प्रश्न समजावून सांगा. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. पहिली गोष्ट, यांची नाव इथे लिहून घ्या की बाबा प्रश्नामध्ये एक काम पूर्ण करायला कबीरला अक्षयपेक्षा 10 दिवस कमी लागतात. याचा अर्थ जर समजा अक्षय ते काम एक्स दिवसात करत असेल तर कबीरला अक्षयपेक्षा 10 दिवस कमी लागतात, याचा अर्थ एक्स वजा 10. ही समीकरण स्वरूप त्यांची काम करण्याची कार्यक्षमता नोंदवा. पुढं गणित म्हणते की तेच काम करायला सत्यमला अक्षयपेक्षा 15 दिवस जास्त लागतात. मग इथं सत्यम नाव लिहा. सत्यमला अक्षयपेक्षा 15 दिवस जास्त लागतात. ही झाली त्यांची अनुक्रमे काम करण्याची क्षमता. लेकरांनो लक्ष द्या. पुढं गणितानं दिलेली पुरवलेली माहिती अशी की कबीर आणि अक्षय दोघे मिळून ते काम 12 दिवसात पूर्ण करतात. म्हणून हा कबीर एका दिवसात किती काम करेल, त्याचं संपूर्ण काम करण्याचं क्षमता एक्स वजा 10 आहे. एका दिवसाचं काम मांडण्यासाठी ही क्षमता एक छेदस्थानी एक्स वजा 10 अशा पद्धतीनं मांडावी लागते. गणितानं सांगितलेली माहिती अशी की कबीर आणि अक्षय, आता इथं अधिक स्वरूपात अक्षयचं एका दिवसाचं काम मांडत असताना एक भागीला ही त्याची टोटल पॉवर. कबीर आणि अक्षय दोघे मिळून ते काम 12 दिवसात पूर्ण करतात. मग आता 12 दिवसात पूर्ण करतात याचा अर्थ ते एका दिवसात 1/12 एवढं काम करणार. लक्ष द्या. आता हा अपूर्णांक लेकरांनो, अपूर्णांकाची बेरीज छेद समान नसताना तिरप्या गुणाकाराने, म्हणजे इथे यक्स गुणीला 1 म्हणजे काय तर एक यक्स, अधिक चिन्ह एक्स वजा 10 गुणिला 1 म्हणजेच काय, तर एक्स वजा 10, याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार असतो, म्हणजे एक्स ह्या कंसातील पदाला गुणिला, अशा पद्धतीने ती मांडणी करा. लक्ष द्या. ओके, हे जे तयार झालं, लक्ष द्या, याला इकडे घेतो म्हणजे जरासं पद्धतशीर तुम्हाला समजायला सोपं होईल. एक्स अंशामध्ये अधिक स्वरूपात एक्स वजा 10 याला भागीला एक्स आणि कंसामध्ये एक्स वजा 10 समोर 1/12. इथपर्यंत कळाला असेल तर पुढे चला. याला जेव्हा तुम्ही कंसातून काढतात तेव्हा असं मांडावं लागते, अधिक गुणिला एक्स म्हणजे काय, अधिक एक्स, अधिक वजा वजा 10, कुठलाही बदल नाही. एक्स गुणिला एक्स म्हणजे काय, एक्स वर्ग वजा एक्स गुणिला 10 म्हणजे 10 एक्स बराबर 1/12. लक्ष द्या. आता हे 12 या पदासोबत, हे एक खालच्या पदासोबत गुणिला स्वरूपात, इथं सुद्धा त्रिराशिक पद्धतीचा अवलंब, म्हणजे 12 या पदासोबत गुणिला. काय वाटल्यास एक पायरी वाढवा, इथं एक्स आणि एक्स काय, 2x वजा 10 छेदस्थानी एक्स वर्ग वजा 10 एक्स. आता 1/12 लिहा, सुलभ करा. आता हे 12 या पदासोबत, हे एक या पदासोबत गुणिला म्हणजे 12 2x वजा 10 आणि इकडं 1 एक्स वर्ग वजा 10 एक्स. 12 आतील पदाला गुणिला 12 दोन्ही 24 एक्स वजा 12 गुणिला 10 120 बराबर 1 आतील पदाला गुणिला, याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. आता लेकरांनो, या एक्स वर्ग वजा 10 एक्स कडे हे पद परस्पर विरुद्ध बाजूने जाताना मांडायचे कसे बघा. एक्स वर्ग वजा 10 एक्स कडे येताना हे 24 एक्स अधिक असलेले वजा स्वरूपात आणि वजा 120 अधिक स्वरूपात मांडावे लागतात. मग आता एक्स वर्ग वजा 10 एक्स आणि वजा 24 एक्स दोन्ही संख्या वजा तेव्हा करायची असते बेरीज, मात्र चिन्ह वजाचं द्या, म्हणजे वजा 24 आणि 10 34 एक्स अधिक 120 बराबर 0. एक प्रकारे हे वर्ग समीकरण बनते. आता वर्ग पदाचा सहगुणक आणि ही स्थिर पदी यांचा गुणाकार करायचा असतो आणि त्या प्राप्त झालेल्या गुणाकाराचे अवयव पाडायचे असतात. पाडलेल्या अवयवांची बेरीज ही मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी असा काही गणितीय दंडक असतो. म्हणजे इथे या वर्गपदाचा सहगुणक दिसत जरी नसला तरी 1 आहे, म्हणजे 1 गुणिला 120 म्हणजे काय, 120. आता या 120 चे आलेल्या गुणाकाराचे असे अवयव पाडा की पाडलेल्या अवयवांची बेरीज ही मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी. गोष्टी लक्षात घ्या.
मग या 120चे अवयव पाडा. कसे पाडायचे ते? तर वजा 30 आपलं आणि 4, म्हणजे कसे तर वजा आली पाहिजेत, म्हणजे हे अधिक 4 घ्या. वजा अधिक काय होते? नाही, इथं सुद्धा वजाच घ्यावं लागेल, लक्ष द्या, माफ करा. म्हणजे हे 120 अधिक आहेत, म्हणजे इथं सुद्धा वजाच घ्यावं लागेल. वजा गुणीला वजा अधिक आणि 30 गुणीला 4 म्हणजे 120. आता इथं वजा 30 आणि वजा 4 दोन्ही अवयव वजा, याचा अर्थ दोन्ही संख्या वजा, तेव्हा करायचे असते बेरीज, चिन्ह द्यायचं असते वजाचं, म्हणजे 30 आणि 4 34, चिन्ह वजाचं. आता याची मांडणी थोडीशी कशी करायची तर एक्स वर्ग वजा पाडलेल्या अवयवानुसार वजा 30 एक्स वजा 4 एक्स अधिक 120 आणि समोर 0. इथं दोन राशी सापडतात, ही पहिली तर ही दुसरी. याच्यामध्ये या पहिल्या राशीमध्ये एक्स कॉमन घ्या, कंसामध्ये एक्स वजा 30, अर्थ तोच एक्स गुणिला एक्स, एक्स वर्ग, हे वजा चिन्ह एक, एक्स गुणिला 30 म्हणजे 30 एक्स. आता इथं वजा 4 कॉमन घ्या, कंसामध्ये एक्स वजा 30 येतात, तर सुद्धा अर्थ तोच, फक्त विलगीकरण या पद्धतीने ही मांडणी आम्ही करत आहोत. वजा 4 गुणिला एक्स वजा 4 एक्स वजा गुणिला वजा अधिक आणि 4 गुणिला 30 म्हणजे 120. आता हे एक्स एक्स वजा 30 ला गुणिला वजा 4 एक्स वजा 30 ला, म्हणून वजा कंसामध्ये एक्स वजा 30 कॉमन घेऊ शकतो आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा 4 आम्ही लिहू शकतो. याचाही अर्थ तोच आहे, या कंसाला हे एक्स गुणिला आहे, या कंसाला हे वजा 4 गुणिला आहे. लक्ष द्या, तर एक्स वजा 30 बराबर 0, इकडं एक्स वजा 4 बराबर 0 घ्या. एक्स एकटे करा, हे 30 तिकडे जाताना अधिक, या एक्सला एकटं करा, 4 तिकडे जाताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात. मात्र एक्स वजा एक्स बराबर 4 हे उत्तर येत नाही. कसं येत नाही तर आम्हाला सांगितलं की कबीर ते काम एक्स वजा 10 दिवसात करतो. मग कबीरची जी कार्यक्षमता दर्शवली की बाबा कबीर ते काम एक्स वजा 10 दिवसात करतो, एक्सचं जर व्हॅल्यू 4 आहे तर मग 4 वजा 10 याचा अर्थ ही गोळाबेरीज वजा 6, हे वजा 6 म्हणजे काम ऋण संख्येमध्ये येणं शक्य नाही. म्हणून याचं उत्तर ॲक्युरेट काय, योग्य उत्तर काय, तर योग्य उत्तर एक्स बराबर हे 30 आलेलं. याचा अर्थ असा लेकरांनो की एक्स म्हणजे 30, याचा अर्थ अक्षय ते काम 30 दिवसात करतो.
इथं गोष्टी लक्षात घ्या. एक्सची किंमत जर 30 आहे तर अर्थातच हा कबीर 30 वजा 10 ते काम किती दिवसात करतो? 20 दिवसात करतो. आणि सत्यमची कार्यक्षमता एक्स अधिक 15 आहे. एक्सची किंमत जर 30 आहे तर इथं ती मांडा 30 आणि 15, सत्यम ते काम 45 दिवसात करतो. लक्षात घ्या, वाटल्यास इथं मांडतो अक्षय 30 दिवसात आणि कबीर ते काम किती दिवसात करतो? एक्स वजा 10, एक्सची किंमत 30 म्हणून 30 वजा 10 20 दिवसात. आणि सत्यमची समीकरण स्वरूप कार्यक्षमता एक्स अधिक 15, एक्सची किंमत किती आहे? 30 आहे म्हणून 30 अधिक 15 45 दिवसात. आम्हाला जो प्रश्न विचारला लेकरांनो की अक्षय आणि सत्यम हे काम पूर्ण करण्यास किती दिवस घेतील किंवा अक्षय आणि सत्यमला हे काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील. कार्यक्षमता अक्षय ते काम 30 दिवसात करतो म्हणजे एका दिवसात किती करतो तर 1/30. आम्हाला प्रश्न विचारला अक्षय आणि सत्यमला हे काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील. अक्षय ते काम 30 दिवसात करतो, एका दिवसात किती करणार तर 1/30. तर सत्यम ते काम 45 दिवसात करतो, सत्यमचं एका दिवसाचं काम काय तर 1/45. अशा पद्धतीने ही मांडणी करा लेकरांनो. इथं या 30 आणि 45चा लसावी 90 येतो. गोष्टी लक्षात घ्या, म्हणजे इथं छेदस्थानी 90 मांडा. 30ला किती न गुणलं म्हणजे 90 येतात? 3 न. आता छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशालाही गुणा, म्हणजे 1 गुणीला 3 म्हणजे काय 3. इथं लसावी 90 येतो. 45ला किती न गुणलं म्हणजे हा लसावी 90 येतो 2 न. मग छेदाला 2 न गुणलं, अंशाला हे 2 न गुणा, म्हणजे 1 गुणीला 2 म्हणजे काय 2. छेद समान झाला, अंशातील बेरीज करा, छेदस्थानी हा लसावी, हा भाग 18 दिवस. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. प्रश्न विचारला होता की अक्षय आणि सत्यमला हे काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील? 18 दिवस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणिताच्या उत्तुंग तयारीसाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला तुमच्या मनातील गणितासंबंधी असलेल्या अडीअडचणी, समस्या बिनधास्तपणे विचारता येतील. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.